नाशिकच्या सिडको भागात विमनस्क अवस्थेत फिरणारा हा तरुण पहा. या तरुणाला मोठा मानसिक आघात झालाय. मानसिक आघात देणारा दुसरा तिसरा कोणी नसून त्याचा जन्मदाता बाप आहे. या तरुणाचं ज्या तरुणीशी लग्न जमलं होतं त्या तरुणीसोबत त्याच्या जन्मदात्या बापानं घरोबा केलाय. त्याचं झालं असं की या तरुणाला एका मुलीचं स्थळ सांगून आलं. त्याला मुलगी पसंत पडली. दोघांचा साखरपुडाही झाला. दरम्यानच्या काळात त्याच्या होणाऱ्या बायकोशी त्याच्या वडिलांचं सूत जुळलं. एके दिवशी त्या तरुणाचे वडील होणाऱ्या सुनेला घेऊन पळून गेले. दोघांनीही गुपचूप लग्न केलं.
आपलं जेवणाच्या भावना राहतात. जेवणाच्या भावना आणि भावभक्ती आहे. भावभक्ती नीट नाही चालू शकतं. शपथ एवढीच आहे भावभक्तीची. हो.
घडलेल्या प्रसंगानं युवकाला प्रचंड मानसिक धक्का बसलाय. वडिलांच्या या वर्तनामुळे त्याचं जगणंच अर्थहीन झालंय. त्यामुळे सिडकोतल्या रस्त्यांवर मिळेल त्या जागेवर तो राहतोय. वडिलांनी केलेल्या या कृत्यानं खचलेल्या युवकानं संसार, कुटुंब आणि सामाजिक जीवनाचा त्याग करण्याचा निर्णय घेतला. आजही तो तरुण सिडको परिसरात एकांतात दिसून येतो. त्याच्या या स्थितीबद्दल लोकांमध्ये सहानुभूती आहे.
कशानं येडा झाला ते काही सांगता येणार नाही, पण झालं ते डोक्यातूनच गेला तेव्हापासून. नाही तर चांगला मुलगा होता.
चांगला मुलगा.
हो, आता आता सुद्धा चांगलाच येतो. कोण्या बाईकडे पाहत नाही, काय नाही, काय नाही, त्याच्या त्याच्यात तल्लीन राहतो.
त्यांची घरवाली वारल्यानंतर त्यांनी दुसरं लग्न केलं, तर त्या त्या व्यक्तीला लग्न करण्याची गरज नव्हती, मुलाचं लग्न केलं पाहिजे होतं. तर त्यांनी ते लग्न केल्यामुळं त्या त्या मुलाला थोडा परिणाम झाला. मला माझं लग्न करायचं सोडून यांनी याचंच लग्न केलं आणि त्याच्यानंतर मग ती आई त्याला काही देखभाल त्याची झाली नाही तिच्याकडून व्यवस्थित, म्हणून तो थोडासा फिरायला लागला ते.
वडिलांनाच मुलाची होणारी बायको पळवून नेल्याच्या या घटनेनं नात्यामधील विश्वास, स्वार्थ आणि नातेसंबंधांच्या मूलभूत तत्वांवर मोठा आघात केलाय. ही घटना समाजातील नातेसंबंध किती नाजूक आहेत याची पुन्हा आठवण करून देते. योगेश खरेसह ब्युरो रिपोर्ट, झी 24 तास, नाशिक.